छत्रपती शिवाजी महाराज महसुली समाजान शिबिर योजना जी आता कंपल्सरी आहे पहिला आमदार लावायचे कलेक्टर लावायचे पण आता कंपल्सरी एका रेव्हन्यू मंडळात एका महसुली मंडळामध्ये चार शिबिरं वर्षाचे आणि त्याकरता अनुदान नव्हतं आता पंचवीस हजार रुपये एका शिबिराला आम्ही देऊ एका महसुली मंडळात चार शिबिरं होतील म्हणजे अमरावती जिल्ह्यात किती महसुली मंडळ आहेत सिक्स नाईन्टी सिक्स जूनला चार चारशे शिबिर होतील वर्षभरात चारशे शिबिरातनं कलेक्टरेट लेव्हलचं एकही काम तहसीलदार एडीएम लेवलचं एकही काम शिल्लक राहणार नाही चारशे ना शिबिर त्याकरता लागणारं अनुदान आम्ही देणार आहोत आणि कंपल्सरी शिबिर महसुली मंडळात महसुली मंडळात या गावात यावेळी दुसऱ्या गावात दुसऱ्या वेळी तिसऱ्या गावात तिसऱ्या वेळी आम्ही विचार करतो आहे की स्टॅक पासून तर त्या ठिकाणी पीक विमा योजनापर्यंत सर्व त्या ठिकाणी अंतर्भूत करतो आहे त्यामुळं एक त्या ठिकाणी मोठी मोहीम आम्ही करतो आहे